हे बघा काय काय आणलंय. हलवा, बोंबील, हा काय कोलीम आणलाय आणि हे बघा फेवरेट. काय झाली चिंबोरी, बघा कसला भारी झालाय रस्सा.
Lollipop.
Lollipop, crab lollipop. मला आली आहे भरलेली. हे बघ. Hey guys, welcome to my new vlog. Good morning. तर आज थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल काय आहे आजचा व्लॉग. तर ह्यांनी अचानक माझ्यासाठी, म्हणजे मला मी खूप दिवसापासून मला फिश खायची इच्छा झालेली, तर ह्यांनी आज अचानक फिश घेऊन आल्यात आणि बघू चला आपण काय काय फिश आणले. हे बघा काय काय आणलंय. हलवा, बोंबील, हा काय कोलीम आणलाय आणि हे बघा फेवरेट चिंबोऱ्या.
रिहानसाठी, रिहान खुश होईल.
मला पण आवडतात पक्या, भारी आहेत ना.
ते बनव.
ह्या चिंबोऱ्या भरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ऑरेंज ऑरेंज दिसते. ही नाही, ही ही अशी प्लेन दिसते. आता ही बघू चला. <laughs> ही आलं, दाखवा ती, दाखवा ती बघ, ती बघ कशी.
ए मॅडम, अय इकडं बघ. हे बघ काम करायला लागले ते. त्याने निघणार हे बापरे आहे.
हा. अरे बघा ना, एक मेल किती मोठे मोठे आणि फिमेल बारक्या.
<laughs> फिमेल बारीकच असतात.
अरे एवढ्या बारक्या, हे बघ ना, दोन आहेत, ती एक मी घेणार तुम्हाला.
तूच खाणार, रिहानला एक बस बस.
हा. ते फक्त भाऊ बोलू नका आता.
शिंगडे बस झालं, शिंगडेच खा.
खायला गेल्यावरती मग हे कराल मला तुम्ही यायच्या आधी मी जेवून घेईन. <laughs> आई. हलवा फ्राय करते, फक्त यांच्यापुरतीच करते, कॉज आम्ही आता चिंबोऱ्यावरतीच ताव मारणार आहेत आणि बाकी फिश इव्हिनिंगला खाणार आहेत. सो फिलहाल तर मी आज त्याने अचानक सरप्राईज दिला फिश. मी तरी त्यांना बोलत होती खूप दिवसापासून की मला फिश खायचे मन झालं, तर काय बोलले नाही फिश वगैरे आणेल असं. अचानक एवढी सारी मच्छी घेऊन आले. आणि चिंबोरी तर त्यांना माहिती आहे माझी फेवरेट आहे, म्हणून मी चिंबोरी पण आणली. तुम्हाला आवडते की नाही चिंबोरी, कमेंट करून सांगा.
ऑब्व्हियसली सगळ्यांची फेवरेटच असणार ती. असं कोणच नाही ज्यांना चिंबोरी आवडत नाही. आणि हलवा पण आवडतो मला. चला आता फर्स्ट मी कांदा भाजून घेते. आता कांदा भाजून झाला, आता आपण टोमॅटो भाजून घेतोय. येस, मी हे सगळं भाजून घेते आज ना, खोबरं वगैरे, आणि मग बनवते. तुम्ही कशी बनवता माहिती नाही मला. <laughs> तुम्ही कशी बनवता कमेंट करा. बट मी अशी बनवते नेहमीची, म्हणजे जाम भारी होते. सगळं भाजून घेते आणि मग ती ग्रेव्ही पुन्हा शिजवते. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, बट एकदा तुम्ही ट्राय करून बघा ह्या पद्धतीने, ऑसम लागते. बघा गाईज, ग्रेव्ही शिजली आणि बटाटा टाकलाय थोडासा, ह्यांना आवडतो म्हणून. आता ह्याच्यामध्ये टाकते चिंबोरी. चला आता फिश फ्राय करून घेते. हलवा फ्राय. हो, चिंबोरी मस्त. आता फक्त ह्याच्यात चिंच टाकायची बाकी. आणि इथे होत आहे हलवा फ्राय. गाईज, झाली चिंबोरी. बघा कसला भारी झालाय रस्सा. आणि इथे फिश फ्राय पण झाली आहे. चला आता त्यांना जेवायला देते, त्यांचे रिएक्शन बघू कसे झाले, विचारू त्यांना. काय कसं झालंय?
ग्रेव्ही भारी झाली.
भारी झाली. आणि हलवा कसा आहे?
भारी आहे. ग्रेव्ही चांगली आहे का?
मस्त, लाजवाब.
हा, लाजवाब. Thank you. चला आता आम्ही खातो, फटाफट जेवतो.
पूर्ण कसा आवडा म्हणता.
<laughs> तो निघेल ना साईडून खोला.
दात पाडेल हो.
अरे हा, मगाशी मी वॉश करत होती ना, त्या ह्यांनी डायरेक्ट असा आज केला, म्हणजे तोडलेला असताना पण तो जिवंत होता. मी डायरेक्ट फेकला खाली. <laughs> बाबा, लास्ट टाइम माझा चावलेला हात बाई, बेकार चावला असता एवढा मोठा. चला जेवतो आम्ही.
जेवतो नाही, तोडाला ना काहीतरी.
आणते आणते.
दात तुटत.
ओ thank you मच्छी आणल्याबद्दल.
खा आता दोन.
<laughs> भारी, आज कसं काय सुचलं मच्छी आणायला पटकन? तुम्ही मच्छी आणायला गेलेले स्पेशल?
खाली गेलेलो.
अच्छा.
म्हणजे कसं मानकेला जाऊन आलो.
भारी, thank you.
नशीब तुला ना.
हा, त्याच्यानं तुटेल. तोडा बघू तुटेल. निघाला.
आकडा.
ओ, भरलेला आहे फुल ना.
लॉलीपॉप.
Lollipop, crab lollipop. मला आली आहे भरलेली हे बघ. <laughs> तुमच्या सगळ्या खाली होत. अरे हा, तुम्हाला पण आहे बघ. मी देणार होती माझ्यातली तुम्हाला, बरं झालं तुम्ही फोडली. आता तुमची आहे ना, खा.